नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आपण कालच्याच व्हिडिओमध्ये असं बोललो होतो की इतकं पाशवी बहुमत मिळालेलं सरकार असून विकासाचं कुठं चर्चा सुद्धा नाही चार पाच महिन्यामध्ये. उलट नको त्या गोष्टी उकरून काढत आहे, इतिहास उकरून काढून वर्तमान गाडून टाकत आहे, पण कुठल्या विकासाची धोरणं दिसत नाहीत, विकासाची दृष्टी दिसत नाही, अर्थसंकल्पामध्ये काही सामान्य लोकांसाठी तरतुदी नाहीत, नोकरीसाठी उपलब्धीसाठी कुठली काही तरतूद दिसली नाही. अशा वेळी एक भयंकर गोष्ट माझे नंदुरबारचे मित्र स्नेही राजेंद्र पाटील यांनी लक्षात आणून दिली माझ्या. कृष्णा गोरे नमस्कार म्हणतात. नमस्कार कृष्णा गोरे सर. की शासनाने एक आता नवीन गुजरातच्या धर्तीवर महाराज्यामध्ये कायदा आणण्याचा घाट घातलेला आहे. नवे नवे तो पूर्णत्वाकडे गेलेला आहे आणि त्या कायद्याचं गुळगुळीत नाव जरी जनसुरक्षा कायदा असला तरी तो जनतेच्या मूलभूत हक्कांवरती गदा आणणारा आहे, असंच एकंदर या कायद्याचं स्वरूप आहे, जे की आपल्या बाजूच्या राज्यामध्ये गुजरातमध्ये तिथले लोक भोगत आहेत. तर राजेंद्र पाटील काय काय म्हणतात त्याबद्दल आपण अगोदर वाचूया आणि नंतर चर्चा करू. महाराष्ट्र शासन एक नवा कायदा आणू पाहत आहे. तो कायदा अस्तित्वात आला तर कोणत्याही व्यक्ती किंवा संघटना यांना कोणत्याही विषयावर शासनाविरुद्ध बोलता येणार नाही. बघा किती भयंकर आहे हा कायदा. तो अस्तित्वात आला तर कोणत्याही व्यक्ती किंवा संघटना यांना कोणत्याही विषयावर बोलता शासनाविरुद्ध बोलता येणार नाही. शासनाला अमर्यादित अधिकार देणाऱ्या या कायद्यावर हरकती सूचना देण्याची अंतिम तारीख एक एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे आपल्याला जे लोकशाहीने अधिकार दिलेले आहेत त्याच्यावरच गदा आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. या कायद्याचे नाव महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम कायदा असे ठेवले असले तरी तो जनतेची सुरक्षा करणारा आहे असे मुळीच म्हणता येणार नाही. हे विधेयक काही मूलभूत लोकशाही मूल्यांविरुद्ध आहे. यातील काही तरतुदीनुसार बेकायदेशीर कृत्य, याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले बेकायदेशीर कृत्य म्हणजे रस्ता रोको असेल किंवा तत्सम असेल, जे सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता व प्रशांतता यास धोका किंवा संकट निर्माण करते असे, किंवा दोन, जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते किंवा ज्याचा हस्तक्षेप करण्याकडे कल आहे असे, किंवा तीन, जे न्यायदानात किंवा विधीद्वारा स्थापित संस्थांमध्ये व कर्मचारी वर्गामध्ये हस्तक्षेप करते किंवा ज्याचा हस्तक्षेप करण्याकडे कल आहे असे, किंवा चार, जे राज्य शासनाच्या किंवा केंद्र सरकारच्या दलांसह कोणत्याही लोकसेवकाला असा लोकसेवक आणि अशी दले कायदेशीर अधिकारांचा वापर करीत असताना फौजदारी पात्र बलप्रयोगाद्वारे किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग दाखवून किंवा अन्यथा दहशत निर्माण करण्यासाठी रचलेले असे, किंवा हिंसाचार विध्वंसक कृतीमध्ये लक्ष देऊ नका किंवा लोकांमध्ये भीती व धास्ती निर्माण करणाऱ्या अन्य कृतींमध्ये गुंतलेले किंवा त्याचा प्रचार करणारे किंवा अग्निशस्त्रे, स्फोटके किंवा अन्य साधने यांचा वापर करण्यात गुंतलेले किंवा त्यास प्रोत्साहन देणारे किंवा रेल्वे, रस्ते, हवाई किंवा जल या मार्गे होणाऱ्या दळणवळणामध्ये व्यत्यय आणणारे असे, म्हणजेच रस्ता रोको वगैरे, किंवा प्रस्थापित व कायद्याची कायद्याद्वारे स्थापन केलेल्या संस्थांची अवज्ञा करण्यास प्रोत्साहन देणारे किंवा तसे करण्याचा उपदेश देणारे असे, किंवा वर नमूद केलेली कोणतीही एक अथवा अधिक बेकायदेशीर कृत्य करण्यासाठी पैसे किंवा वस्तू गोळा करणारे असे कोणतेही कृत्य, मग ते कृती करून केलेले असो अथवा एकतर तोंडी किंवा लेखी शब्दांद्वारे किंवा खुना करून अथवा अदृश्य सादरीकरणाद्वारे किंवा अन्यथा केलेले असेल असा आहे. तसेच बेकायदेशीर संघटना याचा अर्थ जी संघटना कोणतेही बेकायदेशीर कृत्य करण्यामध्ये गुंतलेली आहे किंवा ते फार मोठा आहे मित्र आहे, कोणतेही माध्यम, साधन किंवा अन्यथा या मार्फत प्रत्यक्षपणे अथवा अप्रत्यक्षपणे बेकायदेशीर कृत्य करण्यास अपप्रेरणा देते किंवा सहाय्य करते किंवा मदत करते किंवा त्यास प्रोत्साहन देते अशी कोणतीही संघटना असा आहे. किंवा या विधेयकानुसार जो कोणी बेकायदेशीर संघटनेचा सदस्य असेल किंवा अशा कोणत्याही संघटनेच्या बैठकांमध्ये भाग जाईल किंवा त्यांना देणगी देईल किंवा स्वीकारेल अशा लोकांना तीन वर्ष कारावास किंवा तीन लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या विधेयकाच्या द्वारे प्रशासनाला अतिरेकी अधिकार दिले जात आहेत. कोणत्याही व्यक्तीवर संशय आल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करता येईल, ज्यामुळे सरकारी यंत्रणा जनतेच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणू शकेल. विरोधी विचारसरणी किंवा सरकारविरोधी भूमिका घेणाऱ्या व्यक्ती किंवा संघटनांना सहजपणे अन्याय ठरवून त्यांच्या हालचालीवर निर्बंध आणता येऊ शकतात. हा प्रकार लोकशाहीत असलेल्या वैचारिक मतभेदांचा आदर न करणारा असा आहे. काही प्रकरणामध्ये सरकारला न्यायपालिकेच्या भूमिकेत असतात हस्तक्षेप करण्याचे स्वातंत्र्य दिले गेले आहे, ज्यामुळे स्वायत्त आणि स्वतंत्र न्यायपालिकेचा पाया कमकुवत होईल. सरकारच्या धोरणावर टीका करणे किंवा शांततापूर्ण आंदोलन करणे यांना अन्याय कृत्य असे समजून वर्गीकृत केले जाऊ शकते, जे लोकशाहीत अभिप्रेत असलेल्या खुल्या चर्चेच्या तत्वाविरोधी आहे. विधेयकात काही तरतुदी अशा आहेत की ज्यामुळे मूलभूत हक्क जसे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटना स्वातंत्र्य आणि न्यायसंगत सुनावणीचा अधिकार यावर परिणाम होईल. तर असे भयंकर जुलमी जाचक कायदा शासन आणण्याच्या तयारीमध्ये एक तारखेपर्यंत हरकती व सूचना मागवण्यात आल्या आहेत. तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं तर एखादा अधिकारी कुठे भ्रष्टाचार करतोय एखाद्या कामामध्ये, त्याचा जाब विचारण्यासाठी आपण जर गेलात तर तो तिथला कर्मचारी अधिकारी तुमच्या विरुद्ध खोटी केस दाखल करून तुमच्याकडूनच तीन लाख रुपये दंड आणि तीन वर्षाची शिक्षा सुचवू शकतो. एखाद्या शासनाच्या कायद्याविरुद्ध म्हणा किंवा नियमाविरुद्ध रस्त्यावर जर लोक आपण तुमच्या आमच्यासारखे उतरले तर ते सुद्धा चुकीच्या पद्धतीने उतरले म्हणून त्यांना त्यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांना तीन लाख रुपये दंड, तीन वर्षाची शिक्षा देऊ शकते. एक प्रकारे तुमच्या माझ्या सामान्य लोकांच्या हक्कांवरती गदा आणणारा हा नवा कायदा आहे असंच हे सगळे नियम वाचून वाटत आहे मित्र. आणि कालच आपण चर्चा केली की सरकार काहीच करत नाही, तर सरकार हे करत आहे आता देशामध्ये, राज्यामध्ये हळूहळू लोकशाही संपुष्टात आणून हुकुमशाहीकडे वाटचाल सरकारची सुरू होते आहे, जे की फार मोठ्या येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत मित्र. तुमचे आमचे लेकरं उद्या विचारतील की हे सगळं होत असताना तुम्ही काय करत होता, तुम्ही काय आमच्या डोक्यावर हे करून ठेवलेलं आहे, तुमच्या तुम्ही आमच्या नशिबाला हे काय आणून ठेवलेलं आहे. इतक्या जाचक अटी व नियम नवनवे आणून लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो आहे की काय असं वाटावं. असे भयंकर एक एक कायदे गुजरातमध्ये त्याचा प्रत्यय येते लोकांना. आवाज हिंमत नाही कुणाची आवाज करायची सरकारविरुद्ध, कुण्या कर्मचाऱ्याविरुद्ध, कुण्या अधिकाऱ्याविरुद्ध, लगेच त्याच्यावर तो गुन्हा दाखल केलाचे अनेक उदाहरणं, घटना आपण बातम्या वगैरे वाचल्या असतील. आता तोच महाराष्ट्राची बिहारकडे वाटचाल सुरू झालेली आहे, उत्तर प्रदेशकडे वाटचाल सुरू झाली आणि ह्या कायद्यांच्या बाबतीमध्ये आता गुजरातकडे वाटचाल सुरू झाली. महाराष्ट्राचं स्वतःचं अस्तित्व, तुमची आमची आयडेंटिटी, तुमची आमची ओळख आता हळूहळू नष्ट होत चाललेली आहे. आपण इतर राज्यांच्या आधिपत्याखाली येत आहोत आणि आतापर्यंत जो आपल्याला अभिमान वाटत होता की होय मी त्या महाराष्ट्रात राहतो जिथं साधू संतांनी जन्म घेतला, संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे, आता हळूहळू हळू तुम्हाला एक गुलामगिरीच्या दिशेनं जावं लागतं की का, असा हा भयंकर कायदा आहे. मित्र, तुम्हाला काय वाटतं? नीट अभ्यास करा, कायदा वाचा आणि मी म्हटलेल्या मताशी तुम्ही सहमत आहात का? कृपया असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये अशीच राजेंद्र पाटलांसारखी तुमची एखादी चांगली कमेंट आली तर त्याच विषयावर मी व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो. थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.